फ्रेंड श्री स्वामी समर्थ
मी आहे विराज
आणि मी आहे ओवी आणि मी सई. तर आज आहे मकर संक्रांत आणि तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
तिळगुळ घे, गोड गोड बोल.
नको मला. का? तू आजच्या पुरतच गोड गोड बोलते, परत बोलत नाही. हा ना रे विराज? अगं मग तसंच असतं, आजच्या पुरतच बोलायचं असतं, नंतर ना रोजच्या प्रमाणेच असतं. तुला कोण म्हणलं आजच्या दिवशी सर रोज बोलती म्हणून? मग आपण रोज बोलत नाही का तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, मग तसंच रोज बोलायला काय हरकत आहे? आज मकर संक्रांत आहे, जोस्त मकर संक्रांत संपत नाही तोच तर गोड बोलायचं, आणि जोस्त मकर संक्रांत सं- संपल्यावर, मकर संक्रांत संपल्यावर मग नेहमीप्रमाणे मग उद्या पण मकर संक्रांत आहे, मग तू उद्या पण बोल ना मग तसं. मग बोलणार आहे ना. कोण आहे का घरात? आहे की. बस. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा तुला पण. लय थकले बाबा, किती थोडसच खाते बर का. घे. का ग? अगं सगळीकडे गोड खाल्ले. मग आज
सं- संक्रांत आहे म्हणल्यावर
इतकं गोड नको, शुगर होईल मला. <laughs> मग काय तर. चल पटकन ना दे तरी जरा लय थकले मी आज. बायका पण नसतील ना इतक्या.
हे घे तुझ्या तुला गिफ्ट.
Thank you उद्या येताना कुंकू लावत बसली बस का?
बसते
गप्पा मारू थोडा वेळ.
हा.
तर मकर संक्रांतीच्या काय आहे का नाही गिफ्ट बिफ्ट? हे बघ, मला दिलं.
काय दीड तोळ्याचं आहे हे.
हम्म. हे माझं पण दीड तोळ्याचंच आहे की मग.
हे दीड आणि हे दीड
बघ किती होतात हे पण दीड तोळ्याचं हो का
परत हे
येतोय मी
या
थांबा तुला सो- सोडायला येते. या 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 या.
परत नक्की या हा. बाय परत नक्की या परत नक्की या बाय
आता येतच नाही.